नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना छान जावो. बघा, सचिन देशपांडे यांनी लिहिलेला हा लेख आहे, आईविषयी लिहिलेला आहे. त्यांचे वडील आणि आई यांचं नातं कसं होतं, किंवा माणूस बोलून दाखवत नाही, पुरुष लोक बोलून दाखवत नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये अनेक गोष्टी दडलेल्या असतात. ज्यावेळेस त्यांच्या आईचं निधन झालं त्यावेळेस त्यांचे वडिलांची काय अवस्था झाली किंवा त्यांनी ती दिसू दिली नाही, पण मनाच्या अंतरंगामध्ये काय वेदना होत्या ते या लेखामधून आपल्याला नक्कीच कळून येईल बघा. तर कुणा नुसतं बघून कुणाविषयी म्हणजे अंदाज बांधण्यात काही अर्थ नसतो. ऐकूयात. नुकत्याच गेलेल्या त्यांच्या आईचा खूपच सुरेख असा फोटो करून आणला होता त्यांनी. ठसठशीत कुंकू लावलेली आई अगदी सवाष्ण गेल्याचा जणू आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. मागे फिकट गुलाबी सर रंगाची बॅकग्राऊंड, पांढऱ्या रंगाची बॉर्डर, मग चॉकलेटी मॅट फिनिशिंगवाली फ्रेम. सुंदरच दिसत होती ती फोटो फ्रेम. ज्यांनी ज्यांनी बघितली कौतुक केलं होतं त्यांनी. पण त्याचे बाबा मात्र एकही शब्द बोलेनात. आई गेल्यावर काहीच रिॲक्ट न झालेले बाबा तिचा फोटो पाहून तरी काही बोलतील ही त्यांची त्यांच्या बायकोची अपेक्षा फोलच ठरली होती. दहावं झाल्यानंतर तो फोटो त्यांनी भिंतीवर लावला आणि सुट्टी घेऊन घरी असलेल्या त्या दोघांचं दुसऱ्या दिवसापासून रुटीन सुरू झालं. कारण सगळेजण ऑफिसला जाणारे असतात, त्यांचं त्यांचं रुटीन सुरू झालं आणि घरामध्ये त्यांचे बाबाच फक्त असायचे. सकाळी 9 वाजता दोघांनी एकत्र बाहेर पडलं ऑफिसकरता. बाबांचा अगदी व्यवस्थित स्वयंपाक पाणी करून त्यांची सूनबाई ठेवायची आणि संध्याकाळी 7च्या आत ते दोघं घरी यायचे. हातपाय धुवून देवासमोर दिवा लावला तिने, उदबत्ती लावून ती आईच्या फोटोला आली दाखवायला. पण तिला आईची फोटो फ्रेम थोडी तिरकी झालेली दिसली. डाव्या बाजूला झुकली असं वाटलं. बाजूचीच खुर्ची ओढताना तिला जाणवलं की खुर्ची नेहमीच्या जागेवरून थोडी अलीकडे सरकली. तिने खुर्चीवर चढत फ्रेम पुन्हा सरळ केली, खुर्ची करेक्ट जागी ठेवली आणि तिच्या पुढच्या कामाला लागली ती. पुढचा दिवस उजाडला आणि मावळलाही. आजही तिच्या आईची फ्रेम थोडी म्हणजे तिरकी दिसली, यावेळी थोडी उजवीकडे सरकलेली. सुनबाईने दुर्लक्षच केलं बघा. खुर्चीकडे पाहिलं तर खुर्ची हललेली दिसली जागेवरून, तीही आपल्या जागेपासून थोडी सरकलेली दिसली. पुन्हा खुर्ची ओढत त्यावर चढत फ्रेम पूर्ववत केली. खुर्ची योग्य जागी सरकवत ती पुढच्या कामाकडे वळली. त्या रात्री मात्र त्या दोघांनी एकमेकांशी चर्चा केली आणि शंका आली, एकमेकांना बोलून दाखवली त्यांनी. ते तिचं पूर्णपणे ऐकत होतं, म्हणजे ते तिचं पूर्णपणे ऐकत होते सुनबाईचं. ते तिच्याकडे दुर्लक्ष न करता त्यांच्या घरात बसवून घेतलेल्या CCTV कॅमेऱ्याचं ते दोघं काल ऑफिसला गेल्यापासूनचं रेकॉर्डिंग पाहत होते. तर त्यांनी काय पाहिलं त्या रेकॉर्डिंगमध्ये? बाबा हळूहळू चालत त्यांच्या आईच्या फोटोखाली आले होते. बाजूची खुर्ची ओढून त्यावर चढत त्यांनी फोटो भिंतीवरून काढला. खुर्चीवरून खाली उतरले ते. फोटो समोर ठेवूनच जेवायला बसले. फोटो हातात धरून बाबांनी शतपावलीही केली. फोटो बाजूला ठेवून त्यांच्याकडे बघता बघताच ते दुपारचं थोडा वेळ पडलेही.
मग चहाही आईच्या फोटोसमोर बसूनच प्यायले होते ते. ऊन ओसरेपर्यंत मग नुसतं बघत बसले होते बाबा आईच्या फोटोकडं. 6:30च्या सुमारास बाहेर अंधार आणि बाबांच्या चेहऱ्यावर विरह एकत्र दाटून आलेला स्पष्ट दिसत होता दोघांनाही. बाबांनी खुर्चीवर चढत फोटो पुन्हा भिंतीवर लावून ठेवला होता. मग त्यांच्या थरथरत्या हातामुळे तो थोडा तिरका मात्र लागला होता. खुर्चीही पूर्ण सरकवता आली नव्हती, कारण वयाचा परिणाम, जोर कमी पडला होता. दोन्ही दिवस पूर्ण वेळ बाबा फक्त आईच्या फोटोबरोबर वावरत होते. हे सगळं त्या दोघांनी बघितलं आणि मनापासून रडू फुटलं. आई गेल्याचं काहीसं दुःख होऊ नये बाबांना, ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं आता दोघांनाही. कळून चुकलं होतं त्यांना की बाबांसाठी आई गेलीच नव्हती, ती होती अजूनही त्यांच्याचबरोबर. समजलं होतं त्यांना की आपण तर फक्त शरीर जाळून आलो होतो तिचं, पण तिचं मन आताही घुटमळत होतं बाबांच्या अंगाभोवती. असं असताना मग तिच्यापर्यंत पोहोचायला त्या थकल्या जीवाला एवढे कष्ट तरी का पडावे, हा विचार करून दोघांनीही मग लागलीच भिंतीवरची आईची फ्रेम उतरवली होती आणि ती ठेवली होती बाबांच्या रूममध्ये त्यांच्या पलंगाशेजारील कॉर्नर पीसवर. कसं कोणास ठाऊक, पण ती फ्रेम ठेवताच क्षणी अगदी किंचितसही आवाज झाला नव्हता, पण तरीसुद्धा पाठमोरं गाढ झोपलेल्या बाबांनी त्यांची कूस बदलली होती. सचिन देशपांडे. अतिशय सुंदर अशी ही म्हणजे हा प्रसंग त्यांनी अतिशय सुंदर आणि समर्पक शब्दामध्ये सांगितला आहे बघा. कसं असतं ते ह्या लेखामधून आपल्याला कळून येतं. माणूस बोलून दाखवत नाही, परंतु अनेक गोष्टी त्याच्या मनाच्या अंतरंगात दडलेल्या असतात. कशी वाटली कथा तुम्हाला? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.